तर मंडळी नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, कबड्डीचे सामने तर पाहिलात आम्ही, Jay bhavani क्रीडा मंडळ ambav panchakroshi असे कबड्डीचे सामने तुम्ही पाहिले. त्यानंतर आजचा तिसरा वर्धापन दिन आणि आजचं ह्या वर्षीचं क्रीडा महोत्सव म्हणजे कबड्डी सामने भरवण्याचं पहिलंच वर्ष होतं, म्हणजे पहिलं पर्व. आणि वर्धापन जे दिन आहे, वर्धापन दिन जो आहे म्हणजे Jay bhavani ambav panchakroshi हे संजय कदम सरांच्या मार्गदर्शनाखाली जे उदयास आलेलं हे जे मंडळ आहे कबड्डीचं, त्याचा वर्धापन दिनाचा हा तिसरं वर्ष आहे. मग त्यानिमित्त सत्यनारायणाची महापूजा पण आहे, पूजा मांडायचं काम चालू आहे. तर चला आपण बघूया पूजेमध्ये तयारी तर चालू आहे. पुढे काका तयारी करतायत, पूजा मांडतायत, हो ना?
होय होय.
<laughs> चला.
नमस्कार.
मग नारळ द्यायचे ना देवाला?
नारळ द्यायचंय.
मग चला देऊन घेऊया. हां, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपल्याकडं देवी देवताला श्रीफळ म्हणजे नारळ वाढवला जातो. त्याप्रमाणे सत्यनारायणच्या पूजेसाठी जो नारळ दिला जातोय म्हणजे आपले जागेवाले सुद्धा आहेत, ज्याने आपल्याला मैदान उपलब्ध करून दिले ना, ते गोविंद चाळके ते सुद्धा आहेत. आणि सर्व आंबो गावातील कर्ली वाशी सगळ्यातले असे मानकरी सुद्धा सगळे याच्यात उपस्थित आहेत. नारळ दिला आहे बघा. कोणतीही शुभकार्याची सुरुवात प्रथम आपल्याकडं श्रीफळ देवी देवतांना नारळ देऊन केली जाते.
दक्षिणाप्रदानेन नारिकेलफलप्रदानेन तत्तद्देवता प्रियन्ताम्. हात जोडून बसायचं. वरदमूर्ती श्रीमन महागणाधिपती नमः. देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, इत्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. शची पुरंदराभ्यां नमः, वामेश्वराभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, माता पितृभ्यां नमः, काल कामपतिरामेभ्यो नमः, एतत् देवताभ्यो नमः, विघ्नवस्तु सुमुखस्य
तर मंडळी, पूजेला सुरुवात झाली आणि पूजेला सौरभ बसलाय पूजेला. आणि आरती सुरू होईल थोड्याच वेळामध्ये. काय आलं थोडं इथं होलिजनची ट्यूब जळले अचानक यावेळेस, त्यामुळं अंधार दिसतोय. आरतीची वेळ झाली, सर्व आरतीसाठी आलेत.
गृह्यताम श्रीलक्ष्मी सहित सत्यनारायण सांगसप्रिय नमः. कर्पूरार्तिक्य महानिरांजन दीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांचे सर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिशे
वार्ता विघ्नाची पूर्वी सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
काही कळत नकळत चूक अपराध दोष घडले असतील तर ते बहाल करून ह्या समस्त बालगोपाळांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी दुःख दारिद्र्य रोगराई ज्या काही पीडा असतील त्या दूर करून जसे असताना समस्तांना सुखात सांभाळले तसे सुखात सांभाळून हे समस्त जे काही नोकरी धंदा उद्योग व्यवसाय करत असतील त्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश प्राप्त करून देऊन जे काही मुलं याच्यामध्ये शिक्षण घेणारी असतील त्यांना शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारचं यश प्राप्त करून दे. तसेच आज काय जसे यांच्या पाठीशी उभे राहिले तसे प्रत्येक खेळामध्ये त्यांना जसं यश प्राप्त करून देत आलास तसं इथून पुढे सुद्धा त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करून दे. इथून पुढे जे काही त्यांचे संकल्प असतील जे काही मनोरथ असतील ते सगळे पूर्ण करून दे. आणि जसा असता काय त्यांच्या पाठीशी उभा राहिला तसा इथून पुढे पाठीशी उभा राहा, सांभाळ कर त्यांचा आणि उत्तरोत्तर सेवा करून घे महाराजा. श्री सत्यनारायण महाराज की जय.
काली श्री माते की जय, विठलाई माते की जय, विनायक देवी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. तर म्हणजे पूजासुद्धा संपन्न झाली आणि आरतीसुद्धा झाली. आरती झाल्यानंतर आता थोड्या वेळात नंतर तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद दिला जाईल. तर सर्व उपस्थित मंडळी आहेत बघा.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी,
वाटायला सुरुवात झाली. तीर्थप्रसाद तर झाला, आता महाप्रसाद होईल. पहिली महिलांची पंगत बसली बघा, सर्व महिला मंडळ आणि छोटी मुलं आहेत सर्व, आणि त्यानंतर मग पुरुष मंडळी बसतील. सर्व वाढतायत.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाळ कृष्ण भगवान
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, कृष्ण महाराज की जय, महाराज की जय.
की जय.
तर मंडळी संकल्प सोडून झालेला आणि आता महाप्रसादाला सुरुवात झाली.
नाही आणलेली आहे पण थांबावं लागतं ना, म्हणून दोन झाले ना.
सुरुवात करा आता तुम्ही. हां, सर्व मंडळी बसले तिकडं आणि आपले सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत ते इथे वरती टेबलवरती बसलेत. आपले दिनाकाका मानेसुद्धा आहेत आणि काकीसुद्धा आहेत बघा. आपल्या व्हिडिओ नेहमी बघतात माने काकी, तसं जेवायला बसले तिथं.
इकडे भाजी कुठे गेला आपलं साईराज
जरा साईडला आधी पाणी.
आणि इथे आपल्याला हे एक यूट्यूबरसुद्धा आहे बघा, मनीष माने. त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव ते सांगतील तुम्हाला. मनीष, हा आमची भटकंती, आमची भटकंती चॅनलचे हे सर्व सर्व आहेत.
भटकंती, आमची भटकंती, भटकंती.
आणि अजून याचे मित्रमंडळीसुद्धा आहेत. आमच्या आप्पा इथे उभे आहेत. आप्पा अगदी म्हणजे देखरेख करतायत कसं वाढला जातोय महाप्रसाद. आणि नंतर मग आपण नंतर बसूया ना आपण जेवायला.
हो हो, कारण खाली आपल्याला बसता येत नाही, त्याच्यामुळं म्हटलं सावकाश व्हावं.
हां हां, मग हां तुम्ही टेबलवर बसू शकता तिथे नंतर.
सावकाश.
हां, काकी कसं आहे जेवण? छान झालंय ना?
वा वा, व्हिडिओ येणार आमचा आता.
प्रारंभी विनंती करू गणपती त्या दया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र दुःख वघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्तां बहु तोषवी.
बोला पूर्णकांत समर्ण जय जय राम.
ही तुझी फार लागली दे दयानी दे बुद्धी चांगली, दे दयानी दे बुद्धी चांगली, देऊ नको तू दृष्ट वासना, देऊ नको तू दृष्ट वासना, तूच आवरी आमुच्या मना सीताकांत स्मरण.
जय जय राम.
लागे पागोगती
पात्रांतरी शोभती देवा पोट भरी नशे तिळभरी शंका कशाची.
जय जय राम बोला. व्हिडिओ. चला साहेब, आता आपण जेवून घेऊया. झाले महिला मंडळी झालेत, आटपलेत, आता आपण घेऊया. हा चला तर मंडळी, महिला मंडळी तर झाले जेवण आणि आता आम्ही पुरुष मंडळी जे उरलेत, जे वाढायला होते ते जेवायला बसतोय. आणि त्यानंतर मग आमचं भजन मंडळ म्हणजे आमचंच त्यांचे भजन मंडळ आहे, ते भजन करूया जरा.
हॅलो, सर्वांनी महाप्रसादासाठी जे शिल्लक बसलेली आपली मंडळी आहे त्यांनी महाप्रसादाला यायचे. सर्वांनी बसून घ्या.
आमचे भजन मंडळवाले आहेत, आपलंच भजन मंडळ असणार. आमच्या शाखा अनेक ठिकाणी कुठेही नाही आहेत, है ना?
ठीक 10:30 वाजता आमचं भजन चालू होईल, सर्वांनी आस्वाद घ्या.
चालू होईल. <laughs> तर म्हणजे आता सर्व
इकडे कोण राहील? जाधव बसा.
मंडळी, आता पुरुष मंडळी सर्व बसले जेवायसाठी, महिला मंडळी झालेत जेवून.
तर म्हणजे जिलेबी आहे, छोलेची भाजी आहे, इथं पुरी आहे, पापड आहे आणि भात आणि लोणचं आहे. चला आधी जेवण घेऊया, सुरुवात करूया. पुरी पुरी नाही, पुरी पाहिजे आम्हाला, अजून जेवायचं आहे. <laughs>
चला काय ते मानेवानी या ते
आधी लावू नको.
हो कसे लक्षात
आणि कोणीतरी बोललं मला.
उरव.
म्हणजे भजनाची सुरुवात झाली, आता भजनाला बसले बघा. हे भजन फेमस भजन आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल कधी भजन गणपतीला वगैरे तर सांगायचं, कारण यांची शाखा अनेक ठिकाणी पण कुठेही नाही, अशी हे भजन मंडळ आहे.
ये आता नाही, तुला व्हिडिओ नाही येणार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
चाळके, साईराज चाळके तसेच संदीप करंडे.